स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आज आहे आषाढी एकादशी आणि तिन्ही सांज झालेली आहे. देवासमोर छान मी दिवा इथे प्रज्वलित केलेला आहे आणि मी ना दिव्याच्या काजळीमध्ये बघते, म्हणजे दिव्यामध्ये जी काजळी आलेली आहे की नक्की कोणता आकार दिसतो आहे. तर मला ना या दिव्याच्या काजळीमध्ये गुलाबाच्या फुलाचा आकार दिसतो आहे. तुम्ही पण नीट बघा आणि मला सांगा तुम्हाला कोणता कोणता आकार दिसतो आहे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर असं म्हणतात की दिव्याच्या काजळीमध्ये ना असे कोणतेही चांगले चांगले आकार आले ना की देवाला ती पूजा किंवा आपली सेवा मान्य झालेली आहे. तर असो, आपण नेहमी भक्तिभावाने मनपूर्वक सेवा करायची असते. तर आज मी ना आषाढी एकादशीचं काय महत्त्व आहे ना ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला असलेली माहितीसुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मंडळी, आज आहे आषाढी एकादशी. याला महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हणतात. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अगदी महत्त्वाची एकादशी आहे. या दिवसापासून भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरात शयनाला म्हणजेच झोपायला जातात. हे चार महिने धार्मिक साधनेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, म्हणून याला चातुर्मास असे म्हटले जाते. आजच्या दिवशी महाराष्ट्र पंढरपूर येथे लाखोंच्या किंवा त्याहीपेक्षा जास्त संख्येमध्ये वारकरी विठोबा माऊलीच्या दर्शनासाठी जातात आणि ही विठोबा माऊली आपल्या सगळ्यांच्या भक्तांच्या हाकेला नेहमीच धावून येते. तर अशा या विठू माऊलीचा आज अगदी महत्त्वाचा असा दिवस आहे. तर अशी ही माझी छान अशी सकाळीच देवपूजा झालेली आहे आणि संध्याकाळी छान असं चौरंग मी माझ्या विठू माऊलीसाठी इथे मांडलेला आहे. तर अशी ही माझ्याकडे ना अगदी मीडियम आकाराची विठू माऊली आणि रुक्मिणी माता या दोघांचीही मूर्ती आहे. छान असा त्याच्यासमोर मी तुपाचा दिवा प्रज्वलित केलेला आहे आणि पिवळ्या रंगाचं फूल इथे वाहिलेलं आहे. तर किती सुंदर दिसतात या विठू माऊली अगदी कमरेवर हात ठेवून. तर अशी ही विठू माऊली खरंच सगळ्यांच्या भक्तीच्या म्हणजे भक्ती मार्गाने जे पण काही भक्ती करतायत त्या भक्तांच्या हाकेला नेहमीच धावून येतात. तर असा मी आजचा हा छोटासा व्लॉग केलेला आहे. तर अशी ही विठू माऊली आज तिचा अगदी खास दिवस आहे आणि त्याच्यामुळे ना आपण सगळ्यांनी विठू माऊली म्हणजे काय तर भगवान श्रीहरी श्री विष्णूंचंच एक साक्षात स्वरूप आहे. तर आजपासून चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. तर प्रत्येकाला चारही महिने जर उपवास करायला जमत नसेल तर काही अगदी छोट्या छोट्या गोष्टी तरी आपण नक्कीच यावर्षी पाळूयात. जसं कांदा लसूण खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही. तर हा जो काळ आहे ना तो खरं तर ना प्राण्यांच्या प्रजननाचा काळ असतो. तर त्याच्यामुळे ना या चातुर्मासामध्ये त्यांनासुद्धा थोडीशी विश्रांती, तर म्हणून या चातुर्मासामध्ये ना आपण शक्यतो मांसाहार टाळावा. त्याचप्रमाणे ना या दिवशी मी इथे जे तारक मंत्राचं पाणी आहे ना ते सुद्धा मंत्रवून केलेलं आहे. म्हणजे हे तर खरं ना मी गुरुपौर्णिमेचा जो सप्ताह सुरू झालेला ना त्या दिवसापासूनच सात दिवस आपण असं तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा पेल्यामध्ये किंवा वाटीमध्ये किंवा चांदीच्या पेल्यामध्ये वाटीमध्ये पाणी घेऊन आहे ना त्याच्यात एक खडीसाखर टाकायची आणि त्याच्यावर हात ठेवून अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे एक वेळा किंवा एकशे आठ वेळा आपण तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि हे जे पण काही पाणी आहे ना ते आपण घरातल्या सगळ्यांनी थोडं थोडं म्हणजे प्रसाद म्हणून, तीर्थ म्हणून प्यायचं आहे. जर कोणी घरात आजारी असेल, कोणाची स्मरणशक्ती वाढायची असेल, कोणाला काही प्रॉब्लेम्स असतील किंवा मानसिक काही तणाव असेल तर हे पाणी प्यायल्याने ना नक्कीच त्याच्यातून शांती मिळते. करून पहा मंडळी, मी सुद्धा केलेलं आहे. आणि फक्त बघा मी जसा हात ठेवलेला आहे ना त्याप्रमाणे त्या तांब्यावर आपण हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र जितका वेळा आपल्याला शक्य असेल ना तितक्या वेळा म्हणायचं आहे, कमीत कमी अकरा वेळा. मग त्याच्यानंतर तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न आणि तेच पाणी ना आपण आपल्या घरामध्ये सुद्धा जेवढ्या पण खोली असतील, रूम्स असतील त्या घरामध्ये आपण त्या शिंपडायचं आहे पाणी, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी पण काही निगेटिव्ह एनर्जी असेल ना ती पण निघून जाते. आणि हा तारक मंत्र म्हणताना आपण जी पण काही उदबत्ती किंवा अगरबत्ती लावलेली असेल ना तर त्याच्यातला थोडासा जो पण काही विभूती आहे ना त्याच्यातली ती थोडीशी एक चुटकीभर त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि मग ते असं पाणी प्राशन करायचं आहे. तर अगरबत्ती आहे ना ती केमिकल विरहित असावी. तर अशा प्रकारे माझी ही सुद्धा सेवा झालेली आहे. आणि अशा प्रकारे आजचा जो पण काही व्लॉग आहे तो मी इथेच याच नोटवर एंड करते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.